तिथं साक्षात लक्ष्मी त्या घरात पाणी भरते. आणि जर चुकीच्या माध्यमातून पैसे खर्च केला तर लक्ष्मीची सख्खी बहीण अवदसा घरात जाते, रावणाची सोन्याची लंका जळली. आटपाडी तालुक्यातला गोमेवाडी गावात एका दुकानदारानं पैसे जाळून चहा शिजवला, आज त्याच घरात चहाला साखर नाही. ज्यावेळी लक्ष्मीचा वापर चुकीचा केला जातो तेव्हा तिची सख्खी बहीण अवदसा घरात फिरते. सतीश मुढेनं पकड मजबूत केलेला सिकंदर शेख बरोबर एकेकाळी लढलेला वाघाच्या काळजाचा पलवान होतो. स्वर्गीय खशबा जाधव कुस्ती स्पर्धेमध्ये 97 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी या सतीश मुढे. आणि आज गाठ पडल्या सचिन केचे बरोबर गार अकोल्याचा पलवान पवार तालमीला सराव करणारा.
लागते तू पाणी थोडं. ए प्रताप, थांबा थोडं.
आणि आता एक वादळी कुस्ती लागते आकड्यावरती. आबी पवार बेलापूर हातरातीचा आबी पवार आणि प्रताप खिलारी.
प्रताप, हे लागायला थांबा.
काय तब्येत बघा दोघांच्याकडे. आत्ताच घरी श्रीलंकेवरून आलेत की का असं वाटतंय. WW मधले पलवान या कुस्तीला पंच म्हणून नातागे कुस्ती ताब्यात घ्या. आता पोस्टरवरले पलवान चला, सम्राट पाटील सवाजी जाधव चला, खशाबा मधने शांतीलाल सर्वाती चला, अभिजित देवकर अरुण बोंगाडे चला, अभिजित मोरे आणि बाळा अपराध तुम्ही बारी गरम करायला लागा. एक नंबरची पलवान 1.5 लाख रुपया रकमेसाठी कुस्त्या. करण दोडके आणि अक्षय चव्हाण कुस्ती गुणावरती घेतली जाते. एक कुस्ती निघाली का एक जोडायचं. आता इथून पुढे एकही कुस्ती सुटणार ना असा यात्रा कमिटीच्या वतीनं, कुस्ती नियोजन कमिटीच्या वतीनं सांगण्यात आलेला. सतीश मुढे विजय झाला. आटपाडीचा टाळा तर करा मंडळी, टाळा तर करा. एका जीप ड्रायव्हरचं पोरगा, काय तब्येत आहे बघा. पालघरला या पोरानं जिजाऊ केसरीची गदा खांद्यावरती घेतली आणि स्वर्गीय खशाबा जाधव कुस्ती स्पर्धेमध्ये 97 किलोचा सुवर्ण पदकाचा मानकरी, इंटरनॅशनल शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरेचा हुकमी एक्का. आता सिद्ध.